हाय फ्रेंड्स, मी सुवर्णा आणि तुमचं आपल्या नवीन एका शॉर्टमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आता बनवते मी लहान मुलांसाठी एकदम टेस्टी आणि क्रिस्पी असे Doritos मी बनवते. तर बघू शकता तुम्ही त्याच्यासाठी लागणारं साहित्य. तर इथे बेसन पीठ मी घातलेलं आहे आणि थोडा मैदा मी याच्यात ॲड केलेला आहे. आणि आता आपल्याला घालायच्या आहेत थोड्याशा ओवा आणि क्रश करून घ्यायच्या ओवा छान अशा, बघू शकता. आता थोडं आपलं चवीनुसार मीठ घालायचं, थोडी चटणी घालायची आणि थोडी हळद. आणि इकडे चटपटीत मसाला मी इथे घेतलेला आहे, तो पण मी आता ॲड केलेला आहे. तुम्ही पाणीपुरीचाही मसाला घेऊ शकता कोणताही. आणि इथे तेल मी थोडं ॲड केलेलं आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता याचा मी गोळा करून घेते. तर बघू शकता आता ह्या गोळा बनवलेला होता मी, तर 5 मिनटं ठेवला मी तसाच, छान असा हे झालेला आहे. आणि आता आपण त्याचे 2 पार्ट करून घेऊ. तर बघू शकता फ्रेंड्स, छान मस्त असं लाटून घेतलेलं आहे मी. आणि तर बघू शकता असं लाटून घेतलेलं आहे मी. आता स्क्वेअर शेपमध्ये करून घेते. आणि आता स्क्वेअरमध्ये आपल्याला हे पाडून घ्यायचे. आमची सुरी सापडत नव्हती म्हणून मी चमच्याच्या साहाय्याने करते. तुमच्याजवळ सुरी असते तर तुम्ही सुरीने करा. तर आपल्याला हे स्क्वेअर मी इथे पाडून घेतलेले आहेत. आणि आता ही आपली जी बाजूची साईड असते ना ती काढून घ्यायची आहे. आणि एक एक करून आपलं ट्रायंगल शेप आपले बघू शकता तुम्ही छान असे मस्त इथे तयार झालेले आहेत. आणि सोपी पद्धत आहे करायची, लहान मुलांना पण खूप आवडीने खातील मुलं, बघू शकता. आणि आता इकडे तेल टाकलेलं आहे, तापवायला ठेवलेलं आहे. तर आता तर बघू शकता छान असे मस्त ब्राऊन कलरमध्ये आपले चिप्स इथे तयार झालेले आहेत, एकदम क्रिस्पी आणि छान झालेले आहेत, बघू शकता. बघा किती मस्त आवाज पण येतोय त्यांचा. आणि थोडंसं मंद आचेवरच तळायचं, जास्त जर फुल गॅस केला ना तर ते पटकन असे लालसर होतील आणि एकदम नरम होऊन जातील थोड्या वेळानंतर. तर बघू शकता छान असे मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आणि तुम्हाला थंड झाल्यानंतर दाखवते मी. तर बघू शकता छान असे मस्त झालेले आहेत. आणि आवाज म्हणजे बघू शकता तुम्ही, आवाज पण कडक येतोय, छान असे क्रिस्पी झालेले आहेत, बघू शकता.
मस्त झालेले आहेत. तर आपण मुलांसाठी म्हणजे टिफिनला त्याला किंवा बोर झाले मुलं तर तेव्हा आपण घरात पण खायला त्यांना टाइमपास म्हणून एक चांगला पदार्थ आहे. तर तुम्ही पण करू म्हणजे सोपी साधी सरळ सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.